आपल्या हे डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल्स असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावर कुठे पिंपल आलेला असेल ना, तर त्याला तुम्हाला सर्वात पहिले कव्हर करणं गरजेचं आहे. आणि आपण कशाने कव्हर करत असतो, मी नेहमी प्रत्येक सेशनमध्ये सांगितलंय, तुमचे डार्क सर्कल्स किंवा डाग हे ऑरेंज कन्सिलरनी तुम्हाला कव्हर करायचे असतात. तुम्ही क्रायलॉनचा सुद्धा ऑरेंज कन्सिलर वापरू शकताय किंवा माझ्याकडे हे आहे एक प्रो कन्सिलर LA girls कंपनीचं, ठीक आहे. अतिशय स्वस्त आहे हे, फक्त 60 और 70 रुपीजचं हे एक छोटं पाऊच येते, ठीक आहे. याच्यामध्ये खूप कमी येते, हार्डली तुम्ही फक्त 2 ते 3 वेळेस वापरू शकाल एवढंच येते. याला ना पुढे बघा, दिसतोय सगळ्यांना ब्रश आहे, ब्रश दिसतोय सगळ्यांना हा? ओके, सो बघा हे प्रेस केलं ना की याच्यातून हे येतं. बघा आता हे याच्यातून हे येत आहे प्रेस केल्याने. बघा मी हे माझ्या डोळ्याखाली इथे लावते आणि जिथे मला एक बारीक पिंपल आलेली आहे तिथे लावणार. इथे थोडं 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 ब्लॅक असते, सो इथे मी लावणार. ओके, याला ना याचा जो शेड आहे हा GC983 आहे. ओके, जस्ट रिलॅक्स, तुम्ही रेकॉर्डिंग मधून हा लिहू शकताय. आता मी घेते ब्लेंडर आणि हा मी ब्लेंडरने ब्लेंड करणार. ओके, बघा हे एवढंच लावलंय, आता हे किती मोठ्या प्रमाणात ब्लेंड होणार. तो मी छोटा ब्लेंडर घेतलाय. हा शेड सगळ्यांना चालणार, ज्यांना डार्क सर्कल आहे त्यांना, ज्यांना पिंपल आहे त्यांना. ओके, याच्यासाठी स्किन टोन नाहीये कारण की हे ऑरेंज कलरचं आहे, हे डार्क झाकण्यासाठी आहे, याच्यासाठी तुमचा रंग हा मॅटर नाही करत. ओके, because dark सर्कलचा रंग जो आहे तो ऑलरेडी काय आहे, ब्लॅकच आहे, आणि पिंपल्सचा रंग जो आहे तो ऑलरेडी थोडासा ब्लॅक अँड रेड मध्ये येतो. तर याच्यामध्ये हा शेड आहे. याला ना इरेझर पण म्हटलं जातं, याला कन्सिलर इरेझर असं पण नाव आहे.